नमस्कार, मी अनुराधा सतीश भारती. तर आमच्या भारती परिवारामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि माझ्या फर्स्ट व्लॉगमध्ये पण तुमचं खरंच खूप स्वागत आहे. तर माझा शुभारंभ आता दोन हजार पंचवीस नवीन वर्षामध्ये करत आहे. तर ह्या चॅनल थ्रू मी तुम्हाला छान डेली रुटीन आणि माझे पर्सनल एक्सपिरियन्स आणि तुम्हाला प्रत्येक मराठी सणाची माहिती नक्की देण्याचा प्रयत्न करेल. तर मी स्वामी समर्थाचे म्हणजे नित्यसेवा करत असते, तर ते पण तुम्हाला व्हिडिओ देण्याचा नक्की प्रयत्न करेल आणि या व्हिडिओमार्फत तुम्हाला चांगले व्हिडिओ देण्या तुमच्यासोबत I hope तुम्हाला आवडतील आणि तुमच्या तुम्हाला माझ्या व्हिडिओतून तुम्हाला काही देण्याचा चांगलं नक्की प्रयत्न करेल. तर माझ्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खरंच खूप स्वागत आहे आणि माझ्या नवीन म्हणजे यूट्यूब चॅनल जर्नीमध्ये तर तुमची खरंच साथ आणि सपोर्टची खरंच गरज आहे. तर मी चांगले व्हिडिओ तर देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करीन. तर तुमचा सपोर्ट असेल तर मी असेच ग्रो हे चॅनल पण माझं ग्रो होईल. कारण पहिलं चॅनल माझं काम न म्हणजे चांगलं ग्रो होत होतं, पण मी त्याच्यावर कंटिन्यू काम नाही केलं, त्यामुळे मी ते थोडंसं मागे आहे. तर मी ह्या चॅनलमार्फत तुम्हाला मी नक्की चांगला चॅनल देण्याचा प्रयत्न करेन, आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओ देण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर तुम्ही पण सपोर्ट करा आणि चला मग आपण असेच छान छान व्हिडिओ बनवू आणि तुम्हाला नक्की छान आवडेल.